हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. तर मी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहेत. आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे. तर शार्वी जी पहा किती पसारा करते आणि तोंडात हे बघा काय घातलेलं होतं, काहीतरी प्लॅस्टिकचं हे जे आहे ना, म्हणजे खेळण्याचा वगैरे एखादा पार्ट असतो तो आहे. तर लहान मुलांकडे ना खूप लक्ष द्यावं लागतं. जोपर्यंत लहान मुले थोडीफार मोठी होत नाही, त्यांना काही समजत नाही तोपर्यंत. आणि शार्वीचं हे रोजचंच आहे, खूप सारा पसारा करते ती. तर ते पसारा आवरण्यामध्येच खूप सारा वेळ जातो. आणि जे मी त्या दिवशी शिवांशला सांगितलं होतं पसारा आवरायला, तर रागारागात त्यांनी सर्व जे आहे पटापटा पसारा आवरला होता. आणि तो पसारा आवरत होता आणि शार्वी एक एक वस्तू जी आहे ती काढून टाकत होते, त्यामुळे त्याची चिडचिड होत होती. तर तो मोठा असल्यामुळे मग त्याला नेहमी अशी कामं आम्ही थोडी छोटी छोटी कामं सांगतो, पण शार्वी काय करते, नेहमी त्याला त्रास देते आणि पसारा अजूनच करते, त्यामुळे त्याची थोडीफार चिडचिड होते. तर मुलांनाही अशी छोटी छोटी कामे सांगितली पाहिजे, जेणेकरून त्यांना पण थोडेफार कामाची जी आहे ती सवय होईल. आणि लहान मुलं असले की घरात हा असा पसारा होतोच. शार्वी अजून खूप लहान आहे, तिला म्हणजे खेळणी वगैरे काढते, ती दिवसभर खेळत असते, त्यामुळे खूप सारा सारा पसारा होतो, त्यामुळं दिवस हा अख्खा कामामध्येच जातो. त्याचप्रमाणे शिवांशही मदत करतो, पण तोही स्कूलवरून लेट येतो, त्याचं स्कूलही लेट सुटतं, म्हणजे त्यालाही संध्याकाळी उशीर होतो यायला, त्यानंतर ट्यूशन वगैरे असते. तर हे रोजचं असंच आहे. रोज शार्वी जी आहे असा तिच्या खेळण्यांचा घरभर पसारा करते. आणि आवरता करता जे आहे जर सगळंच आवरायचं म्हणलं तर खूप उशीर होऊन जातो. आजचा जो दिवस आहे तो आमच्या इथे गावामध्ये पालखी येणार होती, त्यामुळे जे आहे लवकरच म्हणजे चारच्या आसपासच सगळं काही आवरून वगैरे बसलेलं होतं आम्ही. तर पाहू शकता आता तुम्ही, आता घर हे आता व्यवस्थित सगळं झाडून वगैरे क्लीन करून ठेवलेलं आहे.
Nah. What about the yeah, the closet.
Sharvi केला परत पसारा.
Okay, go. And we're gonna pretend like nothing happened, okay? <clears throat> By the way, I heard you got your math test results back. Where is it? Oh, uh Uh Uh.
असं आहे शार्वीचं दिवसभर तिचा आहे जो पसारा चालूच असतो. आणि जेव्हा तिला केस होती तेव्हा तिला हेअर बेल्ट लावायचा नव्हता, आणि आता तिचे केस खूप बारीक कापलेले आहे. तर आता ती रोज जे आहे घरभर हेअर बेल्ट शोधते आणि जिथे कुठे तिला हेअर बेल्ट मिळेल तो हेअर बेल्ट लावून बसते. तर असं असतं लहान मुलांचं, स्कूलमध्ये जे पाहिल किंवा इतर मुलांचं जे पाहिलं त्यांना ते पाहिजे असतं.
आज जी आहे आमच्या गावामध्ये पालखी आलेली होती. तर ही जी पालखी आहे संत तुकाराम महाराज यांची जी पालखी आहे ती पंढरपूरवरून जे परतीचा प्रवास होतो आषाढी एकादशीनंतरचा ती पालखी आहे ही. ही जी पालखी आहे आमच्या इथे पिंपरीमध्ये श्री काळभैरव मंदिर येथे एक दिवस म्हणजे एक रात्र मुक्कामी असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी पालखी पालखी आहे आकुर्डी मार्गे देहूला प्रस्थान करते. तर हा जो आहे पालखीच्या प्रवासातील हा जो आहे शेवटचा मुक्काम असतो पिंपरी येथे. वर्षानुवर्षे ही जी आहे पालखी इथे दरवर्षी पालखीचा मुक्काम असतो. त्यामुळे इथे जे आहे पालखीच्या दर्शनासाठी खूप सारी लोकं येतात. म्हणजे पिंपरी चिंचवडमधूनच नाही तर पुण्यातून व पुण्यातून आणि आसपासच्या परिसरातूनही लोकं येतात. तर ही जी आहे पालखी आत्ता आलेली होती, साधारणतः साडेपाच वाजलेले होते. ती आतमध्ये गेलेली आहे दर्शनासाठी आणि पालखीच्या ज्या पादुका आहेत ती आतमध्ये ठेवली जाते दर्शनासाठी. आणि हा पहा हा रथ आहे. आता इथे जे आहे आरती चालू आहे आणि आरती आम्हाला मिळाली होती. आता आरती चालू असल्यामुळे दर्शन तर काही शक्य होत नव्हते, म्हणून जे आहे आम्ही परत घरी गेलो आणि मग संध्याकाळी जे आहे नऊ साडेनऊच्या आसपास जे आहे दर्शनासाठी आलेलो होतो. तर दर्शनासाठी आम्ही इथं थांबलेलो होतो. पाहू शकता किती गर्दी आहे. पूर्ण जे दर्शनासाठी खूप मोठी लाईन लागलेली होती. त्याचप्रमाणे इथं जे आहे पूर्ण यात्रेसारखं स्वरूप आलेलं होतं. विविध प्रकारच्या जत्रेमध्ये जशा गाड्या असतात तशा विविध प्रकारच्या वस्तूंच्या गाड्या लागलेल्या होत्या. त्याचप्रमाणे जे आहे पाऊसही खूप पडत होता, सगळीकडे चिखल झालेला होता, परंतु तरीही लोकांचा उत्साह काही कमी नव्हता. आणि पहा इथे किती गर्दी झालेली होती आणि आता ही रात्रभर अशीच गर्दी राहते. दर्शनासाठी पहा एवढी मोठी रांग लागलेली होती, खूप गर्दी झालेली होती. कारण संध्याकाळची जी आहे आरती चालू होती आणि त्याच्यासाठी ही जी आहे एवढी लोकं थांबलेली होती. आरतीमुळे लोकं आत जायची बंद झालेली होती, थोडा वेळ थांबलेली होती. त्याच्यानंतर मग परत जे आहे परत दर्शन चालू झालं. तर दर्शनासाठी आम्ही आलेलो होतो. साधारणतः तरी आम्हाला एक अर्धा तास लागला दर्शनासाठी. आत मग आम्ही दर्शनासाठी गेलो तर छान असं मंदिर आहे पहा आहे काळभैरवनाथाचं मंदिर आहे. आता नुकतंच हे दोन तीन वर्षापूर्वी रिनोव्हेट केलेलं आहे. समोर पाहू शकता पालखी जी आहे सर्व भक्तांसाठी दर्शनासाठी ठेवलेली आहे. तर मग आम्हीही दर्शन रांगेमध्ये थांबलेलो होतो.
दर्शन झाल्यानंतर इथे जे आहे थोडंसं आम्ही बिस्किटे आणलेली होती सर्व वारकऱ्यांसाठी. तर इथे जे आहे बरेचसे वारकरी गेलेले होते, परंतु जेवढे वारकरी होते त्यांना इथे जे आहे बिस्किटांचं वाटप केलं. आणि आधी आहे आमच्या दुकानापाशी जिथून पालखीचा मार्ग आहे तिथं त्यांनी साडेपाच वाजता जे आहे बिस्किट वाटप केलं आणि उरलेली जी बिस्किट होती ती आम्ही इथं वारकऱ्यांसाठी घेऊन आलेलो होतो. तर शिवांशनी आणि आम्ही दोघांनी मिळून जे आहे ते सर्व बिस्किटांचं असं जे वाटप केलं. आणि गर्दी थोडीशी त्यानंतर जी आहे कमी झालेली होती, कारण पाऊसही खूप चालू होता. तर हे पहा किती छान असं मंदिर आहे, हे काळभैरव मंदिर आहे. इथे जे आहे वर्षानुवर्ष जे आहे पालखीचा मुक्काम असतो. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम इथे असतो. आणि पण आणि हा जो आहे रथ आहे, आता सकाळी जे आहे पालखी सहा वाजता सहाच्या आसपास निघते, तर त्याच्यासाठी इथे जे आहे रथ सजवण्याचं काम चालू होतं. वारकऱ्यांसाठी इथे जे आहे खास सोय केलेली असते. नवमार्च शाळा जी आहे स्कूल, तिथे जे आहे त्यांच्या राहण्याची आणि जेवणाचीही सोय केलेली असते. आणि इथून जे आहे सकाळी पालखी जी आहे लवकर निघते, तर इथली पिंपरीमधली बरेच जे लोकं आहेत ती पालखी सोडवायला देहूपर्यंत जातात, पिंपरीपासून देहूपर्यंत. तर हा जो आहे शेवटचा मुक्काम असतो.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.